प्रणाम. मी आता किती वाजलेत रे एक्झॅक्टली?
1:50.
1 वाजून 50 मिनिटं झालेली आहेत दुपारची. या क्षणा आता मी परत एकदा टीव्ही पाहून आलो, बाबा कुठे काय जागा वाटपाचं झालंय की काय फायनल, तर ते फक्त उज्ज्वल निकमचं नाव आलंय, बाकी काही दुसरी काही घटना घडलेली नाही अजून. नासिक, ठाणे तसंच, दक्षिण मुंबई तसंच, आणि पालघर, 4 जागा आहेत ना. या 4 जागी अजूनही कुठलाही निर्णय महायुतीचा झालेला नाही की कोणती जागा कोणी लढवायची. आणि सगळ्यांचे हट्ट कायम आहेत, सगळ्यांचे आग्रह कायम आहेत, सगळ्यांचे दुराग्रह कायम आहेत, सर्वांचे पूर्वग्रह कायम आहेत, सर्वांचे दावे कायम आहेत. आणि कळत नाही आता फॉर्म भरायची प्रक्रिया चालू झाली तरी कळत नाही. त्याच्यात पुन्हा आणखीन कुतूहल म्हणजे त्यांचे उमेदवार कोण असणार आहेत याच्याबद्दलच्याही अफवांना ऊत आलाय. उज्ज्वल निकम यांचं एकदा नाव आलं होतं ओझरतं, पण दुसरी नावं चालत होती. उज्ज्वल निकम नाव एवढं स्ट्रॉंगली चालत नव्हतं, पण मला असं दिसतंय की पक्षांतर्गत जे सगळे आडे वेढे तिढे वगैरे होते, त्यामुळे भारतीय जनता पक्षाने ठरवलं असेल की, कारण एक आहे की उज्ज्वल निकम आहेत ना, हे आता त्यावेळेला ते सरकारी वकील वगैरे जरी होत होते तरी देखील ज्यावेळेला निवडणुकीच्या प्रक्रियेमध्ये किंवा ह्या सगळा उबाठाचा वाद झाला, शिवसेना आणि उद्धव ठाकरे आणि शिंदे यांचा वाद झाला, अजितदादा आणि शरद पवार यांचा वाद झाला, तर जे टीव्हीवर यायचे ना ते मुलाखती द्यायला, तर त्यावेळेला ते काही असं भारतीय जनता पक्षाला पूर्णपणे अनुकूल वगैरे, म्हणजे बापट वगैरे विरुद्धच असायचे, पण हे पण काही अनुकूल आहेत असं फिलिंग यायचं नाही. असं ते तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात करतायत असं वाटायचं. हे पण बरोबर आहे, ते पण बरोबर आहे, यांचं पण बरोबर आहे, त्यांचं पण बरोबर आहे, शेवटी न्यायालय काय देईल निर्णय ते काही सांगता येत नाही वगैरे, असं काहीतरी नरोवा कुंजरोवा करत बऱ्याचशा वेळा ते वेळ काढायचे. पण असं ठामपणे असं उज्ज्वल निकम म्हणजे भारतीय जनता पक्षाचा वकील असं काही खरं वाटत नव्हतं. त्यामुळे हल्ली असंच झालंय ना की कार्यकर्त्यांनी किती आपटली आणि किती वर्ष काम केलं, 10, 20, 25 वर्ष, तरी शेवटी ऐन वेळेला तिकीट कुणाला कुठे मिळेल हे विधानसभेलाही होणार आहे मोठ्या प्रमाणावर. अशीच अनपेक्षित नावं येणार आहेत, सगळ्या पक्षांकडून येणार आहेत, याच पक्षाकडून त्याच पक्षाकडून नाही. मला तर उलट वाटतं की त्यातल्या त्यात अपेक्षित नावं देण्याचा जर विचार केला तर त्यातल्या त्यात उद्धव ठाकरेंनी बऱ्यापैकी अपेक्षित उमेदवारांना उमेदवाऱ्या दिल्या, शरद पवारांनी अपेक्षित उमेदवारांना दिल्या आहेत बऱ्यापैकी. पण भारतीय जनता पक्ष आणि शिंदे गट यांनी पण काही दिले तसं मी म्हणणार नाही. अजितदादांच्या बाबतीमध्ये काही फारसा चॉईस नव्हता, त्यांना त्या फारशा जागाही नाही आहेत त्यांच्याकडे. पण आत्ता मला असं दिसतंय की हा जो वाद झाला ना यांच्यामध्ये, त्याचा दुष्परिणाम झालाय लोकांवर. म्हणजे कसं आहे, तुम्ही म्हणाल की काय बाबा मग सीटा जाणार की काय लोकसभेच्या महायुतीच्या, नाही, असा इतका नाही परिणाम झाला, पण लोक दुखावली मनातून, दोन्ही कारणांनी दुखावली. त्यांना एक तर वाटलं असं, म्हणजे कार्यकर्त्यांना आणि नेत्यांना असं वाटलं की ज्यांचा पक्षाशी काही संबंध नाही, जे पक्षाविरुद्ध पण कधी कधी बोललेले आहेत त्यांनाही तुम्ही तिकीटं देता, किंवा ज्यांची कारकीर्द काहीच नाही, कुठेतरी नगरसेवक महापौर याच्या पलीकडे काही नाही, लोकसभेत जायचं आहे, तिथे इंग्रजीवर हिंदीवर तुमचं प्रभुत्व पाहिजे, राष्ट्रीय प्रश्नांची जाण पाहिजे, ते ठीक आहेत, तुमचे निकम वगैरे ठीक आहेत, पण बऱ्याच ठिकाणी असे उमेदवार आणि त्यांच्याकरता तुम्ही झुंजताय, भांडताय, इथे मला हाच उमेदवार पाहिजे, तो अरे तुझ्याकडे उमेदवारच नाहीये, तुम्ही उमेदवाराचं नाव नाही सांगू शकत आहे, कोण कोण तुमचं फायनली उमेदवार कोण आहे हे नाही सांगू शकत आहे, तरी उरावर बसताय एकमेकाच्या. महायुतीमध्ये हे जे दोन पक्ष, तीन पक्ष नाही म्हणणार मी, अजितदादाचं कुठे काही भांडण झालं दिसलं नाही मला, आणि नाशिक बाबतही त्यांनी भूमिका अशी घेतली होती की दिलं तरी बेहतर, जो देगा उसका भी भला, न देगा उसका भी भला. भुजबळांनी तशीच आधी थोडीशी हे केली की माझा हक्क आहे, मी मग इच्छुक आहे वगैरे वगैरे. नंतरही त्यांनी पाहिलं की या वादावादीत पडलं हे बरं, आपसात पाडण्यात पटायचं असं सगळं, ते यांनी पाडल्यापेक्षा भुजबळांनी ऑलरेडी पराभवाची चव चाखलेली आहे, समीरनी पण चाखलेली आहे, त्यामुळे भानगडच नको, दिलं सगळ्यांच्या सहमतीने तर ठीक आहे, पण उमेदवार कोण तुमचा हे नाही ना सांगता येतं तुम्हाला. हा पण असू शकतो, तो पण असू शकतो, तो पण असू शकतो, ते पण येऊन भेटतायत, हे पण येऊन भेटतायत, काय चाललंय काय? असं असताना तुम्ही जागेचा आग्रह धरताय, तुमच्याकडे उमेदवार नाही तरी जागेचा, मग बाहेरून आणताय देताय, ज्यांचा कधीही दुरान्वयाने संबंध नव्हता, बादरायण संबंध नव्हता, अशा लोकांना आणताय तुम्ही खासदार करताय, उमेदवार देताय, काय चाललंय काय आणि काय साध्य होत आहे? परत ते काहीही नसतात. शिवसेनेने जेवढ्या लोकांना राज्यसभेवर पाठवलं त्यातला एक संजय जर सोडला तर किंवा अनिल देसाई, पण बाकी सगळ्यांनी बेईमानीच केली शिवसेनेशी. उद्योगपती जे पैसे घेऊन पाठवले, 100 कोटी, 200 कोटी, 500 कोटीपर्यंत सौदे जात होते, आणि ते बाळासाहेबांच्या काळात पण जात होते. ते दे 500 कोटींचा राज्यसभेवर गेले ना, कोण कोण गेले? अहो, केवळ त्यांना का निवडलं हे एक शिवसैनिकांनाही कधी कळलं नाही. अशा लोकांना राज्यसभेवर पाठवलंय बाळासाहेबांनी, उद्धवनी पण पाठवलं. तर त्यामुळे आताही असं आहे की तुमच्याकडे उमेदवार कोणी विचारलं तर तुम्हाला सांगता येत नाही आणि तरी देखील तुम्ही भांडताय, लोकांमध्ये वाईट मेसेज गेला. आणि फडणवीस शिंदे यांच्या समजूतदारपणाबद्दल लोकांच्या मनामध्ये एक खात्री होती, आशा नाही, खात्री होती की हे दोघं जण एकमेकाचे मित्र आहेत, एकमेकाचे हितचिंतक आहेत आणि हे दोघं मिळून हे करतील. परत हे सगळं दिल्लीला गेलं, हे आणखीन वाईट झालं. परत तुम्ही एकदा दिल्ली दरबारी शरण गेलात, परत त्यांना शरण गेला, त्यांचे आदेश तुम्ही पाळले नाहीत. जर त्यांचे आदेश पाळत असता, बघा ना, फडणवीस आणि शिंदेने आदेश धुडकावला कुणाचा? अमित शहाचा. भुजबळांनी दावा केला ना की अमित शहानी मला सांगितलं फोन करून की नाशिकला तुम्ही उभे राहा.
अमित शहा सांगतायत नाशिकला उभे राहा भुजबळांना, अजितदादा पवार गटाच्या, आणि तरी या दोघांचा नकार आहे किंवा शिंदेचा नकार आहे आणि त्यामुळे ते माघार जातात. अमित शहांचा अपमान आहे हा. अमित शहांना सुद्धा हा अनुभव नवीन असेल देशामधला. हा असा अनुभव मला नाही वाटत अमित शहानी कधी घेतला असेल की त्यांनी वरतून आदेश दिला की नाशिकला भुजबळला द्या आणि नाही दिलं जाते, शेवटी ते माघार घेत आहेत चिडून. आणि आता जे काय कोण येणार त्याच्यामध्ये काही म्हणजे उमेदवाराच्या लोकप्रियतेचा काही अंदाज आहे, बुवा आमचा उमेदवार फारच बलाढ्य आहे आणि म्हणून त्याला दिलंच पाहिजे तिकीट, असंही काही नाही आहे. सगळं विचित्र झालं. पण मी तुम्हाला सांगतो की या जागा वाटपावरून जे आत्ता या क्षणापर्यंत होईल, आता आज 24 तासात होणार आहे असं मलाही सांगितलं माझ्या मित्रांनी, 24 तासात अनाऊन्स होईल, पण काय म्हणतात ना त्याला, चव गेली त्याची. आता हे लोक एकमेकाशी हार्दिक काम नाही करू शकत, निवडून येणार काय येणार. एक लक्षात ठेवा, मी कितीही यांच्या भांडणांबद्दल बोललो, कशाबद्दल बोललो, संघर्षाबद्दल बोललो, त्रुटींबद्दल बोललो, हेच कसे भ्रष्टाचारी आहेत. म्हणजे इकडे अमोल कीर्तीकर खिचडीत बोलायला आहे, तर रवींद्र वायकर पण असाच बुडालेलाच, भ्रष्टाचारात बुडालेलाच नेता आहे ना. कालपर्यंत त्याच्या विरुद्ध किरीटने काय काय केलं ते आहे ना सगळं रेकॉर्डवर, तरी त्याला तिकीट दिलंच की नाही का. मग काय म्हणजे भ्रष्टाचाराविरुद्ध भ्रष्टाचारीच उभा राहिला असंही झालं. आपलेच मित्र आहेत, पण कळत नाहीये मला की एवढं ताणलं कामं, असाच उमेदवार द्यायचा होता तर मग पर्याय होते. एवढा जीव टाकायची म्हणजे केवळ इतक्या संख्येने आमचे आमदार पाहिजेत, खासदार पाहिजेत, असं त्याला काही अर्थ नाही. मग तुमचं युती आहे ना, ती युतीमध्ये प्रीती नाही, भीती जास्त आहे, असं वातावरण निर्माण झालं. ते फारसं हिताचं नाही, पण याच्यामुळे निवडणुकीच्या निकालावर परिणाम होणार नाही एवढीच एक चांगली गोष्ट आहे. याचं कारण लोक मतदान उमेदवाराला करणारच नाहीयेत. कोणीही गण्या द्या, गंप्या द्या, चंपी द्या ना चुंपा द्या, निवडून येणार, कारण मोदींना मतं आहेत. धन्यवाद.
खळबळजनक गौप्यस्फोट म्हणजेच यूट्यूब चॅनल अनिल थत्ते गगनभेदी. खळबळजनक गौप्यस्फोट म्हणजेच यूट्यूब चॅनल अनिल थत्ते गगनभेदी.